छत्रपती संभाजीनगर शहराचे माजी सहाय्यक पोलीस आयुक्त गोवर्धन धनाजी कोळेकर यांना शौर्य पुरस्कार प्रदान करण्यात आल्याबद्दल माजी खासदार उत्तमसिंग पवार यांच्या हस्ते कोळेकर यांचा सत्कार करण्यात आलाय. गोवर्धन कोळेकर हे सहाय्यक पोलीस आयुक्त शहर विभाग या पदावर कार्यरत असताना शहरामध्ये दोन समाजातील गटांमध्ये वाद होऊन मोठ्या प्रमाणात दगडफेक सुरू होती. ही परिस्थिती कोळेकर यांनी नियंत्रणात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले होते. त्यांच्या या कार्यासाठी तत्कालीन पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे आणि चिरंजीव प्रसाद यांनी त्यांचं नाव राष्ट्रपती शौर्य पुरस्कारासाठी पाठवलं होतं. त्याची केंद्र शासनाने दखल घेऊन त्यांना शौर्य पुरस्कार प्रदान करण्यात आला आणि सहा जून दोन हजार चोवीस रोजी राजभवन दरबार हॉल मुंबई या ठिकाणी राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते शौर्य पुरस्कार प्रदान करण्यात आला. कोळेकर हे आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आले असता माजी खासदार उत्तमसिंग पवार यांच्या कार्यालयामध्ये माजी खासदार उत्तमसिंग पवार यांच्या हस्ते कोळेकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सुरेश पवार, वसंत देवरे, सेवानिवृत्त ए सी पी कौसडीकर तसेच दामोदर नवपुते, भास्कर नवपुते, विवेक भूमकर, अशोक गावडे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.